21, 22, 22.25, 22.5, 2300 रुपये, 2325 रुपये, 50 रुपये, 2405 रुपये, 25 रुपये, 2450 रुपये, 2500 रुपये, 2505 रुपये, 2505 रुपये, 2525 रुपये, 2525 रुपये, 2525 रुपये, तीन वार डबल टिकट रे. नाही, 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 3050 रुपये, 3050 रुपये फक्त डबल तिकीट रे. अरे 22, 23, 2400 रुपये, 24.5, 25, 26, 2700 रुपये, 2705 रुपये, 25 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2805 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, तीन वार डबल तिकीट रे. नाही, 1000, 11, 12, 12.5, 2.75, 1300 रुपये, 1325 रुपये, 50 रुपये, 1400 रुपये, एम मार्का. नाही, 700, 800, 900, 1000 रुपये, 11, 12, 1250 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, एम मार्का. 500, 700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, एम मार्का कर रे.
सगळ्यात बारकी क्वालिटी.
नाही, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, आर मार्का कर रे. 1850 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 25 रुपये, 2050 रुपये, 2100 रुपये, तीन वार डबल तिकीट रे. 1000 रुपये, 11, 12, 12.5, 2.75, 1300 रुपये, 1325 रुपये, 50 रुपये, 1405 रुपये, 1450 रुपये, एम मार्का कर रे. 1450 रुपये, 1600 रुपये, 2000 रुपये, 2005 रुपये, 25 रुपये, 2100 रुपये, 21.25, 2150 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2250 रुपये, टी मार्का कर रे. 1250, 1350, 1350 रुपये, 55, 75, 1400 रुपये, 1425 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550, 75, 1600 रुपये, 1650 रुपये, एम मार्का कर रे. 700, 800, 900, 1000 रुपये, 11, 12, 12.25, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, एम मार्का कर रे. 11.15, 11.30, 1200 रुपये, 1200 रुपये, आर मार्का कर रे. 1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 16.5, 1725 रुपये, 50 रुपये, 1800 रुपये, 1805 रुपये, 2000 रुपये, 2025 रुपये, 2050 रुपये, सिंगल तिकीट रे.